मतदान आल्यावरती आरक्षण खतरे में है, मैं खतरे में हूँ, वो खतरे में है, अशी अ, दिशाभूल करून लोकांना मूर्ख बनवतील, पैसे वाटतील, निवडणूक लढतील. परंतु आज जेव्हा समाजावरती, समाजाच्या मुलांवरती संकट आलेलं आहे, तेव्हा हे सगळे नेते मंडळी गायब झालेले आहेत. यांना गायबच राहू द्या, परंतु आपल्या आदिवासी बांधवांनी आता जागलं पाहिजे. पेसा भरतीचा मुद्दा हा नुसतं नोकऱ्यांपुरता मर्यादित नाही आहे, तर तो पेसा कायदा, पेसा निधी, पेसाचं आरक्षण हे या सगळ्या गोष्टी धोक्यात आहेत आणि हे सगळं वाचवण्याची जबाबदारी प्रत्येक आदिवासी बांधवांची आहे. म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पेटून उठलं पाहिजे. ठिकठिकाणी रास्ता रोको करायला पाहिजे, ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन सुरू करायला पाहिजे, ठिकठिकाणी ही जी आपली काही सार्वजनिक कार्यालये आहेत, शासकीय कार्यालये आहेत, ही बंद पाडायला पाहिजे, ग्रामपंचायती बंद पाडल्या पाहिजे. ज्या पद्धतीने नाशिक, ठाणे, पालघरमध्ये उग्र आंदोलन सुरू आहे, तसं उग्र आंदोलन करण्याची गरज आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला मी जाहीर आवाहन करतो की आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहोत, तुम्ही सुद्धा उतरा. अभी नहीं तो कभी नहीं. उठ आदिवासी जागा हो, पेसा कायदा वाचवण्यासाठी जागा हो. जय बिरसा, जय आदिवासी.